हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर अ, संध्याकाळची वेळ आहे, त्यात इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे आणि आता पाकिस्तानचं तर झालं आहे, त्यांचा टर्न खेळून आता इंडिया खेळणार आहे. सो सगळीकडे मोस्टली आता टी व्ही ऑन असतील आणि सगळेजण बिझी असतील मॅच पाहण्यामध्ये. मलाही आवडतं, पण अ, आज थोडीशी तब्येत ठीक नाही वाटत आहे, त्यामुळे थोडं दुर्लक्ष आहे मॅचकडे. नरेंद्र राजनंदिनीला घेऊन आता खेळायला गेलेत आणि अ, आता काय करणार आहे की तुम्हाला मी दाखवते. मी जेव्हा आता नाशिक ट्रिपला गेले होते ना, तर त्यावेळेस अ, राजनंदिनीसाठी छान छान ड्रेसेस, माझ्यासाठी साड्या वगैरे दिलेल्या होत्या, त्या मी तुम्हाला दाखवल्याच नव्हत्या, तर त्याच आता दाखवणार आहे तुम्हाला. बघूयात की किती छान छान ड्रेसेस राजनंदिनीला भेटलेत ते. तर आम्ही नाशिक ट्रिपला गेलो होतो ना, तर त्यावेळेस अ, त्या सगळ्यांनीच काही ना काहीतरी आम्हाला गिफ्ट केलं. मला साडी, राजनंदिनीला ड्रेस वगैरे. आणि मी पण त्यावेळेस तिथे काय केलं की अ, त्यांच्या मुलांना पण ड्रेस घेऊन टाकले तिथेच. कसं होतं की ते येतो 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 असं खूप दिवस चालले, वर्ष चाललेत ॲक्च्युली, पण ते काय आलेले नाहीत लोक. आणि मग म्हटलं की आणि एकदा मुलं मोठी झाली ना की तेवढा इंटरेस्ट नसतो जेवढा आता छोटे असताना असतो. म्हणून मग मी प्लॅन केला की आपण आत्ताच ड्रेसेस घेऊयात, म्हणजे नंतरही घ्यायचेच आहेत ऑब ऑब्व्हियसली, बट आता छोटी छोटी असेल तेव्हा जास्त एक्साइटमेंट असते आपलीसुद्धा. म्हणून मग मी अ, त्यांच्या मुलांना तिथेच ड्रेस घेतले आणि ते एक बरं झालं, कारण तिथे गेल्यावरती कसं त्यांच्या मापाने घेता येतं ना, इथूनच घेऊन जायला हवं होतं ॲक्च्युली, माझ्या आवडीने मी चॉईस करून इथून. पण मग तिथे गेल्यावरती कसं त्यांना ते आले, मी तर पहिल्यांदाच बघणार होते त्यांच्या मुलांना, त्याच्यामुळे म्हटलं की नको आपण तिथे जाऊन घेऊया, अं, आपल्याला बरं पडेल की त्यांना बसतो नाही बसतो ड्रेस वगैरे. सो ओके, तर अं, राजनंदिनीसाठी अं, त्यांच्या एका मित्राने ना, अमोलदादांनी हा एक ड्रेस दिला आहे, मस्त गिफ्ट. हा इतका क्यूट दिसतो ना तिला. माझ्याकडे ॲक्च्युली पंख पण आहेत अ, परीवाले, तर मला फोटोशूट करायचं आहे याच्यावरती तिचं, बघू कधी करते. छान आहे ड्रेस हा. अ, नम्रताकडे गेले होते त्यावेळेस मी हा तिला घातला होता ड्रेस. त्यानंतर त्यांनीच हा एक ड्रेस दिला आहे, खूप छान आहे हा पण, फक्त जरासा मोठा होतो तिला, त्यामुळे अ, तिला नंतर घालेन मी. आणि हे असं त्याच्यावरती पॅन्ट आहे आणि चुनरी घातल्यावरती तर ती खूप सुंदर दिसत होती, पण हाईटला थोडंसं तिला मोठं होतं आहे अजून हा ड्रेस, त्यामुळे तिला नंतर बघू कधी घालायचं, आता जेव्हा मोठी होईल ती अजून तेव्हा. त्यानंतर राहुल दादांकडे गेलो होतो त्यावेळेस त्यांनी हा ड्रेस ड्रेस दिला तिला. हा पण खूप भारी ड्रेस आहे, इतका छान फुलतोय ना, हे बघा. हा हा तर मी असाही घालू शकते किंवा याच्यावरती ना हा एक श्रग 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 हां श्रग टाईपमध्ये एक आहे, त्यामुळे दोन्ही टाईपने घालता येतो. मला तर हा पण खूप आवडला, कारण हे ना असे ड्रेस परीसारखे छान वाटतात बघा. हे आज जे can can असतं ना त्याच्यामुळे छान फुलतो ड्रेस.
तर हे झाले राजनंदिनीचा ड्रेस. हो, अजून एक नम्रतानं दिलेला ड्रेस तुम्ही पाहिला असला आता मी तो मी वॉश करून ठेवला आहे तो, त्यामुळे आता दाखवू नाही शकत. पण तिने पण एक छान असं व्हाईट कलरची पॅन्ट आणि वरती पिस्ता कलरचा टॉप तुम्ही पाहिला पण असेल, एक दोन तीन दिवसामध्ये मी घातला होता तिला. खूप सुंदर, मला पहिल्यांदा राजनंदिनीचा अशा पॅटर्नमधला ड्रेस आवडलेला आणि तिने तो तिच्यासाठी घेतला होता नम्रताने. ओके, माझ्यासाठी ज्या साडी दिल्या होत्या तर कुणी काय काय ही हां ही नम्रताने दिली, नाही नम्रता नाही सॉरी, ही अमोलदादांनी साडी दिली आहे. ॲक्च्युली मी विसरून आले होते येताना त्यांच्याकडे, त्यांनी परत नंतर आणून दिली. तर ही हा पॅटर्न खूप आहे सध्या. ही पहा, छान आहे कलर फिरता. माझ्याकडे यातलीच एक कोणता कलर, मेहंदी कलरमध्ये आहे, पण मी अजून त्याचा ब्लाऊज वगैरे काही स्टिच पण नाही केला. मी असं ठरवलं की मी तब्येत कमी झाली की मग शिवायचं, म्हणून मी जे ठेवले ते अजून नाही स्टिच केलेली. त्यानंतर ही साडी जी आहे ही राहुल दादांच्या घरी गेले होते तेव्हा त्यांनी त्यांच्या इकडे दिली होती. त्यानंतर अमोल दादांच्या बहीण आहेत त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी ही दिली होती. आणि ही साडी दिली आहे नम्रताने. हा पहा कलर, आता पूर्ण ओपन नाही करून दाखवत मी, मी पण अजून ओपन करून पाहिला नव्हता, आत्ता पाहते मी. <laughs> तर सगळ्याच साड्या छान दिलेल्या आहेत सगळ्यांनीच.
तशी राजनंदिनी बेडवरती चढते उतरते स्वतः, बट कधी कधी तिला असं असतं की मी जाऊन तिला घ्यावं, बट इथे मी काम करत होते त्यामुळे तिला घेत नव्हते. तर तिचं ही रिॲक्शन पहा.
<laughs> कोण कोण सांगितलं, कोण सांगितलं तुला ढुमे? हा नको नको नको. मी इथं जेवण बनवते आणि हिचं बघा काय चाललंय, डिस्टर्ब करायचं मला. आता जाऊन खेळून आले ह्याच्यामध्ये बागेमध्ये मस्त. केस बघते केस, तेल कोण लावून घेणार? ऐ तेल का नाही लावून घेतलीस तू अजून? कसे झालेत बघ केस ते. त्या बागेमध्ये मस्त एक तास खेळून आले ती. ऐ चलो आता एकोणपन्नास बॉल मध्ये पाच रन्स हव्या आहेत. मॅच फायनल टप्प्यात आले आणि ऑलरेडी इकडे फटाके वाजायला सुरू झाले. कोहलीचं शतक नाही, शतक तेवढं व्हायला पाहिजे होतं बिचाऱ्याचं, नाही होणार है ना. चार शी यार, शतक झालं पाहिजे होतं यार. ही बघा कुठे बसली बघा.
आता सिक्स मारला तरच शतक,
बिल्कुल मेरे जैसा।
तेरा ही फोन है, तुम बस में भूल
नाहीतर
ए राजनंदिनी पिलू,
जाओ ना। क्रिकेट के भागदौड़ में क्रिकेट के बाद का प्लान ऐसे मैं भूल जाना
ए पिल्या, राजनंदिनीचे केस कसं झालं बाई,
क्रिकेट के बाद का प्लान मतलब भाई?
मतलब रिटायरमेंट का प्लान।
कुरळे कुरळे एकदम मलिंगा दिसायला लागले राजनंदिनी.
इस जनरेशन में तो प्लान सोचा भी नहीं होता।
नरेन नरेन राजनंदिनी मलिंगा दिसायला,
पहले मैच से ही सोच रहा है, इसलिए तो वो तरफ है। वो मतलब वही
काय
मलिंगा दिसायला लागले.
सही है सही है करते रहते हैं।
म्यूचुअल फंड्स में S I P.
छी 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 छी
म्यूचुअल फंड्स में एस I P प्लान तो सही है।
सही है।
छी छी छी, काय करायला पिलू?
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है। योजना से जुड़े सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें। Mobil Super S U V Pro Heat Activated Anti.
ये. तर मी मध्ये साड्यांचे जे कवर्स घेतले होते ना, त्या तुम्हाला दाख राजनंदिनी दाखवले होते ना, तर त्याचे लिंक्स द्यायच्याच राहून गेल्या होत्या. मी पण खूप गडबडीमध्ये होते त्यामुळे मला देता नाही आल्या. तर इथं हा बारा साड्यांचा से साडी कवरचा सेट आहे आणि ही मी ॲमेझॉनवरून मागवलेली आहे पहा. आणि इथे इथे एक इथे नेटची सुद्धा एक स्ट्रिप आहे जेणेकरून आपल्याला कोणती साडी ओळखता येईल. आणि ही एक आहे. आणि मी मीशोवरून सुद्धा मध्ये बारा साड्यांच्या कव्हरचा सेट मागवला होता. मला जस्ट चेक करायचं होतं की काय फरक काय असू शकतो दोन्हींमधला म्हणून. तर या पण इथे पहा सेम तशाच आहेत. इथे पण सेम अशी स्ट्रिप आहे नेटची, जेणेकरून कळावं आपल्याला कोणती साडी आहे. या कापडाची क्वालिटी थोडीशी चांगली आहे जी ॲमेझॉनची आहे, आणि मीशोची आहे ना ती थोडीशी म्हणजे थिन नाही हे कापड, हे थोडं थिक आहे. पण मीशोचं जे आहे ना याची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे. म्हणजे मी म्हणेन की तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त हे मीशोवालं घ्या. हे थोडं कॉस्टली आहे ॲमेझॉनवालं, आणि मीशोवालं जे आहे ना तर ते थोडंसं स्वस्त आहे. सो मला वाटतंय की तुम मी सजेस्ट करेन तुम्हाला की तुम्ही मीशोवालं घ्या. काम करते की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन्हीच्या सुद्धा या लिंक्स देते, हवे असतील तर नक्की चेक करा आणि परचेस करू शकताय. बाकी इथे टॅग करते, इथे साईडला कुठे तर दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. तर आता साड्या ज्या काय आहेत ना त्या सगळ्या अरेंज करणार आहे मी माझ्या खेळ बाबावरती. कुठलंच काम मला वेळेवर असं करू देत नाही. <laughs> बापरे, म्हणजे लगेच ओळखून येतं तसं ॲमेझॉनच्या कोणत्या आहेत आणि या कोणत्या आहेत, मिसो मिसोवाल्या. का ग राजनंदिनी, गप ना ग बाळा. आणि कापडी घेण्याचा एक चांगला कापडी साडी कव्हर घेण्याचा एक चांगला फायदा म्हणजे काय, ते ठेवताना पण बघा एकामेकावरती व्यवस्थित राहतात. याच्या आधी ना प्लास्टिकचे जे साडी कव्हर्स असायचे ना तर त्याचा खूप ट्रेंड आला होता, पण ते एकमेकावरती व्यवस्थित बसत नाहीत त्या साड्या. काय झालं? हा, कॅमेऱ्याला हात नाही लावायचं बाबू, वाकून बघायला लागले कॅमेरा. काय, उठा उठा उठा, हा उठ उठा उठा, तिथं नाही तिथं नाही तिथं काय करायचं नाही. काय ते शूट करायला आले, शूट करायला आले मी. हा आता बटणं दाबत बसा. <laughs> कॅमेरा नाही हलवायचा बाबू, हे नको हे नको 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 ग. मी कसं हे करू बाळा काम? हा, असं ते बटणं दाबत बसते बघा तिथं. ओके, तर कापडी म्हणजे कसं एकमेकांवरती सुद्धा व्यवस्थित राहतात त्या सगळ्या साड्या आणि ठेवायला पण आपल्याला कपाटात बरं पडतंय. आणि थंडीचा दिवस असू दे, कोणतेही दिवस असू दे, सो व्यवस्थित ते साड्या सुद्धा व्यवस्थित त्याच्यामध्ये राहतात, चांगल्या खराब होत नाहीत. हवं तर तुम्हाला टाकायचं असेल तर एखादी डांबर गोळी किंवा ए टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. <laughs> पा दे मला, पा दे पटकन, पा दे, पा दे, दे पा. <laughs> लय राजनंदिनी किती झाले. सगळे आधी म्हणायचे खूप शांत आहे, खूप शांत आहे, असू दे चला. तर ते साडी ए पहा, इथे असा ही कवर आहे, अशी एवढी आहे.
या साडी कव्हरची बेस्ट गोष्ट मला हीच वाटली की एकमेकांवरती अगदी व्यवस्थित राहतात या साड्या आणि आपल्याला ओळखतासुद्धा येतं कोणती साडी आहे, लगेच घेऊ पण शकतो. जर तुम्हालाही हव्या असतील तर यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे मी, तसेच स्क्रीनवरती तुम्हाला व्ह्यू प्रोडक्टमध्ये सुद्धा दिसत असेल, तिथून सुद्धा परचेस करू शकता.
बाकीच्या ज्या सगळ्या साड्या त्या पटापट आवरून घेते. अजून मला कट्टा आवरायचा आहे, किचन कट्टा, तर आवरते पटापट.
यानंतर जवळजवळ तीन ते चार दिवस मी काहीच शूट केलं नाही, याचं कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला का ते. आणि मला अचानक मम्मीलासुद्धा बोलून घ्यावं लागलं. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.